नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली निंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी, माझं मूळगाव, माझं जन्मगाव, या गावी मला दोन शब्द मांडायला भेटू लागलेले. आणि पोळ्याच्या पूर्वसंध्येला आज खांदामळणी आमच्या गावामध्ये पोळा जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हापासून तर आजपर्यंत चांगल्या प्रकारचा मनवला जातो. आमचं गाव हे शेतीप्रधान गाव आहे आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे. प्रत्येक घरामध्ये पोळा सण, बैल पोळा सण हा साजरा केला जातो. आणि उद्या आमच्या गावामध्ये चारीकडून जे बी शेतात वगैरे राहतात ते सर्व नागरिक आमच्या एससीबाचे सर्व आपले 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 बैल घेऊन येतात. त्यांना सजवून त्यांना सर्वांना एकत्र येऊन गावाच्या वतीने ज्याला मान असेल त्याला मान दिला जातो आणि पोळा भरला जातो. त्या पोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आमच्या गावातील सर्व नागरिक एकत्र येऊन एका व्यक्तीला, एका घराला मान दिला जातो की आज तुमचा मान, आणि प्रत्येक वर्षी अशा प्रकारचे वेगवेगळ्या माणसांना मान दिला जातो. त्या मानानिमित्त हा पोळा सण चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. आमच्या गावचे पूर्वीचे जे सरपंच होते माननीय श्री सांडू पाटील पवार, त्यांच्या माध्यमातून सुद्धा, तर तिथपर्यंत मला आठवतं, त्यापूर्वीचं मला माहीत सांगता येणार नाही, परंतु त्यांचे चिरंजीव सुद्धा आज आमच्यामध्ये सामील आहे. त्यांच्या वडिलांचं सुद्धा कुठेतरी या गावावर उपकार आहे. त्यांनी बी स्वतः मोठ्या पुढाकार घेऊन या गावाला वसवण्याचं आणि चांगलं शहर बनवण्याचं स्वप्न तेव्हा पाहिलं होतं आणि आज सुद्धा त्यांचे सगळं परिवार आणि या गावचे सर्व नागरिक एकत्र येऊन या चांगलं चिंचोलीमध्ये चांगलं डेव्हलप करण्याचं मानसिकता ठेवत आहे. आणि या चिंचोलीमधील आज जरी शहर झालं असेल तरी सुद्धा आमच्या गावची जी परंपरा आहे त्या परंपरेच्या माध्यमातून पोळा सण चांगल्या प्रकारचा उत्साहात साजरा केला जातो. आणि बैल पोळ्याच्या माध्यमातून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बैल या खांदेमळणीच्या दिवशी येणाऱ्या उद्याला जो बैलपोळा होणार आहे साजरा, त्यासाठी आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.